हे आपण मला सांगायला आनंद होतो की आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय J. M. म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि J. M. म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीयदृष्ट्यासुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत. त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. मी मला सांगायला आनंद होतो की चांगले वैचारिकदृष्ट्या ज्यांची चांगली समाजामध्ये ज्यांना विचारलं जातं अशी काही मंडळी ही सातत्याने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात ही मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत आणि त्याचाच आज आप आपण सर्वांनी परिपाठ पाहिला असेल की आज हा झालेला मोठा प्रवेश. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांचं नक्की स्वागत.
एक नक्कीच असं आहे की आम्ही दोघे राजकारण जरी करत असलो तरी उद्योग, प्रगती, समाजकारण ह्या दृष्टीनं आम्ही एकत्र होतो. कधी कधी ती आम्हाला राजकारणाची अडचण येत होती विरुद्ध पक्षात एकमेकाचे काम करत असल्या कारणानं, पण ते पक्षाची अडचण आम्ही येऊन दिली नाही. त्याच्याबद्दल तो काम करतो, माझ्याबद्दल मी काम करतो आणि प्रगतीच्या दृष्टीनं दोघांचं सुद्धा आमचं एक साधारणतः एकमत होतं की नाही, जनार्दन भगत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अगोदरपासून काम केलेलं आहे एकत्र कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष, आणि ती परंपरा चालू ठेवायची आमच्या मनात होतं. आज त्याला इतकं माहीत झालं की भारतीय जनता पक्षात मोदी साहेब, फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात काम करायला पाहिजे आहे, त्याशिवाय या भागात प्रगती खऱ्या अर्थानं होणार नाही. त्या दृष्टीने त्यांनी निर्णय घेतला, आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि मला वाटते आता आम्ही एकत्र आल्यानं आणखी जोरानं आम्ही याच्यापुढे काम करू. हे एक गोष्ट अशी आहे की माझा रोल राहिला या या अर्थी का त्याला माझ्याजवळ येणं सहज शक्य होतं आणि त्या दृष्टीनं त्या ज्या त्याला असं समजलं की पक्षात त्यातून आघाडीतून बाहेर पडायचं, मग त्याला कोण दिसत असेल? रामशेठ. शेठ आमचा असाच निर्णय झालेला आहे, मग ये इकडं. आमच्या भेटीगाठी पक्ष लेवलवर होत नव्हत्या, पण अशी दोस्ती होती काय होती काय त्याला माझ्याबद्दल विश्वास होता की रामशेठ ठाकूर तिथं आहेत, त्यामुळं मान सन्मान मिळणार आणि त्या दृष्टीनं आपण जायचं असेल तर मग तिकडे जाऊया असा निर्णय घेतला आणि मी त्याचं ताबडतोब स्वागत केलं.